ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुणे जिल्ह्यामधील उत्तर भागामध्ये शिरूर तालुक्यात आरटीओ कार्यालयानं तालुकानिहाय कॅम्पचं आयोजन केलं होतं. यामध्ये सुमारे तीनशेपेक्षा जास्त नवीन वाहन चालकांनी सहभाग नोंदवलाय. पुणे प्रादेशिक परिवहन मंडळ पुणे आरटीओ कार्यालयानं तालुकानिहाय कॅम्पचं आयोजन केलं होतं. तर यामध्ये आरटीओ कार्यालयाचे अधिकारी यांनी नवीन शिकाऊ वाहन चालकासाठी परवाना देण्यासंदर्भात परीक्षा घेण्यात आली आहे. तर वाहन परवान्यासंदर्भात वाहनांसंबंधी कामकाज यावेळी केलं गेलंय. यामध्ये आरटीओ कॅम्पमध्ये नवीन परवाना काढणं, परवाना नूतनीकरण, चालक लायसन्स, वाहन नोंदणीकरण आदी कामं करण्यात आली आहेत. तर यावेळी नवीन वाहन परवान्यासाठी या कॅम्पला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. पुणे प्रादेशिक परिवहन मंडळ आरटीओच्या संयुक्त विद्यमानं कोंढापूर तालुका शिरूर येथील शासकीय कार्यालयात कॅम्प आयोजित करण्यात आले होते. यामध्ये वाहनांची नोंदणी, परवाना नूतनीकरण आणि संबंधित इतर सेवांचा समावेश होता. या कॅम्पच्या दरम्यान नवीन शिकाऊ वाहन चालकांना वाहन चालवण्यासंदर्भात सूचना करून आरटीओ नियमाचे पालन करण्यासंदर्भामधील शपथ देण्यात आली आहे. यामध्ये वाहन चालवताना येणाऱ्या अडचणी, संभाव्य धोके लक्षात घेता आदर्श वाहन चालक होण्यासाठी सूचना देण्यात आल्यात. शपथ दिल्यानंतर प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये महिला वाहन चालकांना प्राधान्य देता त्यांची कागदपत्रे तपासणी करून त्यांना वाहन चालवण्याचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. तसेच विविध चिन्हांचा वापर आणि त्यावरती असलेले सांकेतिक भाषेचे ज्ञान यावेळी नवीन वाहन चालकांना या दरम्यान देण्यात आले. सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अनेक टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्स वाहन चालकांनी याचा लाभ घेतलाय. अत्यंत उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात कॅम्पचं आयोजन आणि कामकाज पार पडलंय. यामध्ये प्रामुख्यानं प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे सौ अर्चना गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मोटर वाहन निरीक्षक श्री समीर शिरोडकर तसेच श्री निलेश बनसोडे यांनी कॅम्पचं आयोजन केलं होतं. तर त्यांच्या समवेत सहाय्यक वाहन निरीक्षक सौ दीपिका कलवणे तसेच सौ श्वेता नरखेडकर यांनी काम पाहिले. यावेळी मोटर वाहन निरीक्षक श्री समीर शिरोडकर आणि श्री निलेश बनसोडे यांनी उपस्थित वाहन चालकांना मार्गदर्शन करत वाहन कायदे, सुरक्षित वाहन चालवणं, रस्त्यावरती वापरातील सांकेतिक चिन्ह, सुरक्षेचे उपाय आणि रस्त्यावरती होणारे संभाव्य अपघात आणि त्यासाठी घ्यायची काळजी यावरती मार्गदर्शन केलं. तर मोटर वाहन निरीक्षक श्री निलेश बनसोडे यांनी रस्त्यावरील सुरक्षित आणि वाहन चालकांची कर्तव्य पाहत भविष्यामध्ये रस्त्यावरती होणाऱ्या चुका लक्षात घेता त्यावर उपाययोजना करण्यासंदर्भात मौलिक मार्गदर्शन करून सुरक्षित वाहन चालवण्यासंदर्भात शपथ दिली आहे. यावेळी शिरूर तालुक्यातून विविध भागांमधून नवीन परवान्यासाठी महिला, युवक मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं, कायदेशीर रीतीनं सर्वांना या गोष्टी समजतील अशा सोप्या पद्धतीनं यावेळी उपस्थित अधिकारी वर्ग यांनी सहकार्य केलं. त्यामुळे नवीन वाहन चालकांसाठी परवाना मिळवण्यासाठीचं जे दडपण होतं ते अधिकारी वर्गाच्या बोलण्यामधनं, त्यांच्या कृतीमधनं मोकळं झालंय.
हां नमस्कार. आम्ही आता शिक्रापूर आर टी ओ कॅम्पमध्ये आहोत. आमच्या प्रादेशिक परिवहन अधिकारी श्रीमती अर्चना गायकवाड मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुणे आर टी ओ कार्यालयामधून इथे आज कॅम्प घेण्यासाठी हजर आहोत. आमच्यासोबत सिनियर इन्स्पेक्टर आमचे शिरोडकर साहेब आहेत, दीप दीपिका कलवले आणि श्वेता नरखेडकर मॅडमसुद्धा आहेत. आज आपण ह्या कॅम्पमध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे कॅन्डिडेट्स इथे हजर आहेत की ज्यांना आपण ते ड्रायव्हिंग टेस्टसाठी आज आपण इथे त्यांना टेस्ट घेण्यासाठी ते इथे उपलब्ध आहेत. कॅम्पमध्ये आपण हे फक्त ड्रायव्हिंग टेस्टचंच काम घेतो. लर्निंग लायसन्स वगैरे आपण मेन ऑफिस म्हणजे आपलं संगमब्रिज ऑफिसला वगैरे ते काम आमचं चालतं.
साधारण किती मुलं आणि महिला या या ठिकाणी कॅम्पला आल्यात?
जवळपास जवळपास दोनशे ते सव्वा दोनशेच्या आसपास हे लोक आपले आता इथं हजर आहेत. याच्यात पुरुष आणि महिला दोन्ही हजर आहेत.
साधारण हे कामकाज कसं चालतं, म्हणजे फॉर्म भरल्यापासून ते ट्रायलपर्यंत?
आपण इथे सगळ्यात जे कोणी आपले हजर आहेत लोक त्यांच्या आपण रजिस्टरला पहिले सर्वप्रथम आपण एंट्रीज घेतो आणि नंतर मग त्यांच्या प्रॉपर ड्रायव्हिंग टेस्ट घेऊन मग त्यांना त्या पद्धतीने पास किंवा फेल इथं केलं जातं आणि तो रिझल्ट त्यांना लगेच आपण इन्स्टंटली देतो.
आता फेल झालेल्या मुलांचं परत काय?
फेल झालेल्या लोक लोक हे परत अप्लाय करू शकतात, तर त्यांना ते परत रिॲप्लिकेशन करून त्यांना आपण परत ड्रायव्हिंग टेस्टसाठी बोलवतो.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.